Mahur गडावरील श्री दत्त शिखर संस्थान ते अनुसया माता संस्थानकडे जाणाऱ्या रस्त्यावरील संस्थानकडून बांधण्यात आलेल्या पायऱ्यांवरून अनुसया माता मंदिराकडे दर्शनासाठी जात असलेले नामदेव उमाजी वानोडे, वय अठ्याहत्तर वर्ष, राहणार सावरगाव, तालुका हातगाव, जिल्हा नांदेड यांना पायावर विचित्र गोळ्यासारखी वस्तू दिसल्याने त्यांनी हातात घेऊन पाहणी करत असताना त्या वस्तूचा स्फोट झाल्याने त्यांच्या डाव्या हाताचा अंगठा व बोट मोठ्या प्रमाणात जखमी झाल्याची धक्कादायक घटना तीस जून रोजी सकाळी आठ वाजता घडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. शहरात तणावपूर्ण शांततेचे वातावरण असताना मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असताना देवस्थानावर हजारो भाविक येत असतात. त्यांना वाहने उपलब्ध होत नसल्याने बहुतांश भाविक दर्शनासाठी सर्व मंदिरावर पायी जातात. हातगाव येथील नामदेव वानोडे हे श्री दत्त शिखर संस्थानचे दर्शन घेऊन पायऱ्याद्वारे अनुसया माता मंदिराकडे जात असताना त्यांना काळ्या गोळ्या सदृश वस्तू दिसल्याने त्यांनी ती हातात घेऊन पाहणी करत असताना त्या वस्तूचा अचानक स्फोट झाल्याने त्यांचा डाव्या हाताचा अंगठा आणि बोट जखमी झाल्याने कायमस्वरूपी निकामी झाले आहे. स्फोटाचा मोठा आवाज झाल्याने तेथील श्री चिंतामण भारती महाराज यांच्यासह भाविकांनी घटनास्थळीकडे धाव घेऊन जखमी वानोडे यांना ग्रामीण रुग्णालयाची अँब्युलन्स बोलावून ग्रामीण रुग्णालयामध्ये प्रथमोपचारासाठी दाखल केले. घटनेची माहिती कळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सदानंद शिंगारे, पोलीस निरीक्षक नितीन काशीकर, श्रीधर जगताप, संजय पवार यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळाकडे धाव घेऊन पाहणी केली असता तो स्फोट डुक्कर मारण्यासाठी वापरण्यात येत असल्याने गावठी बॉम्ब असावा असा अंदाज व्यक्त केला असून घटनेची माहिती वरिष्ठांना कळवण्यात आलेली आहे. जखमी वानोडे यांना उपचारार्थ नांदेड येथे पाठवण्यात आलेले आहे. गौरक्षक हल्ला प्रकरणी माहूर शहरात शांततापूर्ण तणावाचे वातावरण असताना सर्वात मोठे धार्मिक स्थळ असलेल्या माहूर गडावरील श्री दत्तशिखर संस्थान येथे बॉम्बस्फोट सारखी घटना घडल्याने शहरातील नागरिकसह भीतीचे वातावरण असून पोलीस सदर प्रकरणी तपास करीत आहे. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.